या ठिकाणी आपण बघतोय मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक नवीन जी आर काढलेला आहे, शासन निर्णय काढलाय. नेमकं यामध्ये काय तरतुदी आहेत ते आपल्याला या ठिकाणी थोडक्यात बघायचे आहे. बघा, जो जी आर आहे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, मंत्री संजय शिरसाट आहे यांच्या खात्याने हा जी आर काढलाय. काय म्हटलंय, कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा यांचं जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र हे मिळवण्यासाठी देण्यासाठी वंशावळ जुळवण्याची जी कार्यवाही करायची आहे त्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली ज्या समित्या आहे त्याला मुदतवाढ देण्याबाबतचा हा जी आर आहे. बरं, याने फरक काय पडणार आहे, मुद्दा तो सगळ्यात महत्वाचा. या ठिकाणी काही प्रास्ताविक दिलंय आणि प्रास्ताविकामध्ये आपण बघतोय इथे तुम्हाला एका समितीचा उल्लेख दिसतो, तो म्हणजे न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली आहे. ही जी पुराव्यांची वैधानिक आणि प्रशासकीय तपासणी आहे आणि जे व्यक्ती पात्र ठरणार आहे त्या संदर्भात त्या समितीला सुद्धा आधी तीस सहा पर्यंत मुदतवाढ दिलेली होती, आता ती एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. हा मुद्दा फार महत्वाचा आहे या ठिकाणी. आणि मग त्या अनुषंगाने इथे तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली या ज्या समित्या स्थापित होत आहेत त्यांना सुद्धा मुदतवाढ देण्यात येते आणि ती कधीपर्यंत, तर तीस सहा दोन हजार सव्वीस पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे. इंटरेस्टिंग आहे, यातून बऱ्याचशा गोष्टी घडतील, जे विद्यार्थी आहेत त्यांना फायदा होऊ शकतो, परंतु हा काही फायनल जी आर नाहीये, अजून पुढच्या जी आरची अपेक्षा या ठिकाणी आहे, तशी मागणी आंदोलकांची आपल्याला दिसते. थांबूया, धन्यवाद.